लग्न साधं केलं तरी पोरं होतात. पैशाचा किडा येऊ देऊ नका. पण एकवीस वर्ष तुम्ही लोकांना जे सांगितलं त्या कथनी आणि करणीतला फरक लोकांना दिसला. त्याच दिवशी तुमचा फेटा लोकांच्या नजरेतून खाली पडलाय महाराज.
अहो बडे साहेब, इंदोरीकर महाराज जे कीर्तन करतात तेच मुळात आजच्या काळात जे जे वाईट घडत आहे त्याच्यावर त्यांनी आसू सोडलंय. त्यात कुठे ते दुसऱ्याच्या लेकीबाळींना वाईट बोलत आहेत. अहो, ज्या आई वडिलांनी सतरा अठरा वर्ष तर हाताच्या फोडाप्रमाणे वाढवलेली मुलगी चार दिवसाच्या ओळखीच्या भंगार अवलादी बरोबर पळून जाऊन कोर्टात लग्न लावून आल्यावर पोलीस स्टेशन मध्ये स्वतःच्या आई वडिलांना मी ओळखत नाही असं म्हणणाऱ्या लोकांवर त्यांनी आसू सोडलंय. तर काय चुकलं त्यांचं? आणि राहिला प्रश्न लग्नाचा खर्चाचा, तर त्यांनी कुठं सांगितलंय परिस्थिती असताना साधं लग्न करा, पण ज्यांची परिस्थिती नसताना उगाच कर्ज काढून थाटामाटात लग्न करू नका, कारण दोन दिवसाचा थाटमाट तुम्हाला भिकेला. तर हेच वास्तव्य मांडलं तर चुकीचं काय? ज्याच्याकडे पैसा आहे त्याला करू द्या खर्च, पण ज्याच्या घरात अठरा विश्व दारिद्र्य आहे तो श्रीमंताचा हेवा करून कर्जबाजारी होत असेल तर त्याला साध्या सरळ भाषेत सांगायचं ठरवलं तर हे चुकीचं आहे का?
कमीत
मी वारकरी संप्रदायावर तरी टीका करू नका.